नमस्कार. महाराष्ट्रातील माझ्या तमाम साऱ्या कष्टकरी भगिनींना आजपासून महाराष्ट्र शासनाची माझी लाडकी बहीण योजना सुरू होत आहे. मी अधिवेशनासाठी मुंबईत आहे आणि कालच या योजनेची घोषणा झाली आणि आजपासून तिची अंमलबजावणीही सुरू होते आहे. ज्या एकवीस ते साठ वर्षे वयातील भगिनीचे तिच्या कुटुंबाचे एकूण उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे, जी भगिनी महाराष्ट्राची रहिवासी आहे, ज्या भगिनीला सरकारच्या इतर कोणत्याही योजनेतून लाभ मिळत नाही, अशा कष्टकरी महिलेला या योजनेमधून प्रत्येक महिन्याला महाराष्ट्र शासन पंधराशे रुपयाची मदत करणार आहे. श्रीरामपूर राहुरी मतदारसंघाचा आमदार म्हणून माझ्या मतदारसंघातील माझ्या सर्व सर्व बहिणींना मदत व्हावी म्हणून बेलापूर रस्त्यावरील आपलं जे यशोधन कार्यालय आहे त्या कार्यालयामार्फत आपलं बँक खातं उघडण्याचं काम असेल, अर्ज भरून घेण्यासाठी जी मदत असेल ती आजपासूनच आपण सुरू केलेली आहे. लाडक्या बहिणींनी तातडीने बँक खातं उघडण्याबाबत आणि अर्ज करण्याबाबतचं काम पूर्ण करावं अशी आपला भाऊ म्हणून आपल्या सर्वांना मी अशी नम्र विनंती करतो आहे. धन्यवाद.